अखिल विश्वाला करुणामैत्री शील सदाचार यांची महान शिकवण देणारे जगतवंदनीय जगद्गुरु तथागत सम्यक संबुद्ध विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबे- आंबेडकर यांना त्रिवार वंदन, पंचांग प्रणाम. आमचे गुरु भदंत बी संघपालजी महाथेरो यांना सुद्धा पंचांग प्रणाम करतो. भारतीय बौद्ध महासभा पूर्ण जिल्हा कार्य कार्यकारिणी तसेच अकोला पूर्व कार्यकारिणी यांना सुद्धा पंचांग प्रणाम करतो. आम्हाला दहा दिवस शिकवण्यासाठी भुसावळवरून आलेले केंद्रीय शिक्षक, ज्यांनी आपल्याला पूर्ण पंधरा प्रकारचे संस्कार बौद्ध धर्मामध्ये कशा प्रकारे संस्कार केले जातात, लग्नविधी असेल, अंतिम संस्कार असेल, साक्षगंध असेल, सर्व प्रकारचे पंधरा प्रकारचे संस्कार लग्नविधी या ठिकाणी प्रात्यक्षिक त्यांनी आम्हाला करून दाखवलेला आहे. आणि ते आमचे या ठिकाणी गुरु द- केंद्रीय शिक्षक असतील, असे आमचे गुरु अरुण भाऊ गंभीरजी तायडे सर गुरु विषयी मी या ठिकाणी सांगणार आहे. ज्याप्रमाणे पक्ष पक्षी जो असतो त्या पक्षाचा दोन वेळ जन्म होत असतो. एक पक्षाच्या उदरामधून अंड बाहेर निघते आणि मग नंतर ते चोचीनं फोडून त्याच्यातून एक पिल्लू बाहेर निघते. त्याचप्रमाणे माणसात सुद्धा आहे. त्यांच्या गुरुमुखामधून, त्याच्या वाणीमधून जसं मुलाचा जन्म आईच्या उदरातून होत असतो आणि दुसरा जन्म त्या गुरुच्या मुखामधून त्याचा स्पर्श झाल्यामुळे त्या त्याचा जन्म होत असतो. बंधुजनो, या ठिकाणी या पळसवासियांनी एवढा मोठा भव्य दिव्य हे शिबिर या ठिकाणी राबवलं. खूप त्यांनी मेहनत घेतली, जीवाचं रान केलं, दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला, जीवाचा आटापिटा करून हा शिबिराचा भव्य दिवस सोहळा या ठिकाणी आपण पाहत आहोत. आणि त्यामध्ये संध्याकाळी भगवंताची अमृतवाणी भंतेजींनी आमच्या मनामध्ये रुजवला, धम्म त्यांनी रुजवलेला आहे. आणि ज्यावेळेस एखादं लहान लहान बाळ असते आणि त्या लहान बाळाला त्याचे आई वडील म्हणतात की बाबू चुप बस, तुला काही समजत नाही. आणि मग तो मोठा होते, त्याचं लग्न होते, लग्न झाल्यावर त्याला बायको येते आणि बायको आल्यावर त्याची बायको म्हणते, अ चुप बसा, तुम्हाला काही समजत नाही. आणि मग लग्न झाल्यावर मूलबाळ होतात आणि मूलबाळ झाल्यानंतर त्याचं पोरग त्याला म्हणते, की बाबा चुप बसा, तुम्हाला काही समजत नाही. लहानपणी आई वडील म्हणतात काही समजत नाही, लग्न झाल्यावर बायको म्हणते तुम्हाला काही समजत नाही, आणि मुलं बाळा म्हणतात तुम्हाला काही समजत नाही. मग समजेन काही का मसनात लाकडं गेल्यावर? आणि हे समजून सांगण्यासाठी जे शिबिराचं आयोजन भारतीय बौद्ध महासभेने या ठिकाणी केलेलं आहे, माणूस बनण्याचा कारखाना आहे, हे सर्व श्रेय भारतीय बौद्ध महासभेला जात आहे. आणि या पळ-, पळसो ग्रामवासीचं काय सांगावं, त्यांनी एवढा परिश्रम केला. भंतीजींनी सांगितलं की चार प्रकारचे लोक आम्ही हे शिबिरात आलो, एकानं संकल्प केला आपल्याला काहीतरी धम्माचं ज्ञान घ्यायचं आहे, काहीतरी बनायचं आहे, याच्यासाठी आम्ही एखाद्या याच्यात आलो असेल, काहीतरी धम्माचं मार्गदर्शन, धम्म समजला पाहिजे, याच्यासाठी स-, धम्म रुजवण्यासाठी स्वतःच्या प्रेरणेतून आलो असेल. कोण एखाद्याले, अं, घरून प्रेरणा भेटली असेल, एखाद्यानं मग खरंच चांगलं खायला भेटते, चाळीस चाळीस लोकांना आम्हाला फलाहार दिला, खायसाठी आलो असेल. आणि मग एखाद्यानं म्हटलं, एखाद्या बायकोनं म्हटलं जाणं तर ती मरणं ते काय घरी म्हटलं दारू तरी सोडून दे. आणि यासाठी आपल्याला काहीतरी संकल्प करून या ठिकाणी जायचं आहे. आणि या गावातलं काय सांगा तुम्हाला, एक उदाहरण या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे, मग तुम्हाला तुमच्या लक्षात येईल. एकदा भगवंताच्या काळामध्ये एक एका विहारामध्ये एक भिक्षू राहत होते आणि त्या भिक्षूनं एक चिवर धुतलं आणि वाळण्यासाठी ठेवलं. आम्ही असं वाहू घालत होतो तसे, आणि मग चिवर वाहू घालण्यासाठी ठेवलं आणि एक कुंभार, ते कुंभार ते तिथून एक गाढव घेऊन येऊ राहिला होता आणि मग ते चिवर त्या गाढवाच्या अंगावर उडालं आणि मग त्या गाढवाच्या अंगावर चिवर उडालं. त्या नगरीमधून राजा नगरीमधून फिरत होता, त्याच्या रथामध्ये फिरत होता आणि मग त्या राजाला त्या गाढवाच्या अंगावर चिवर दिसलं आणि मग त्या राजा म्हणतो, त्या त्याचा जो सेवक असतो त्याला म्हणतो रथ थांबव. आणि मग तो राजा त्या रथाच्या खाली उतरतो आणि त्या गध्याच्या तीन वेळ पंचांग प्रणाम त्याला करते, त्याला वंदन करते तीन वेळ त्या गध्याले. आणि मग त्या कुमाराला वाटते की बापरे मा गध लय चांगला आहे, राजा पाया लागू राहिला. आणि मग तो राजा त्या रथामध्ये चढतो आणि निघतो, घरी जाण्यासाठी निघतो. आणि मग या कुमाराला वाटते की मा गध लय चांगला, आपण दुसऱ्या दिवशी जाऊ राजाच्या तती. आणि मग गध घेऊन त्या राजाच्या घरी जाते. पण त्यावेळेस त्या गध्याला काही किंमत नसते, त्याच्या अंगावर चिवर नसते. आणि मग तो सेवक, तो राजाचा सेवक त्याला विचारतो की महाराज तुम्ही त्या गध्याच्या पाया का लागले बा, तो गधा आहे, गाढव आहे. तर तेव्हा तो राजा सांगतो मी त्या गध्याच्या पायाने लागलो, त्याच्या अंगावर जे भगवंताचं चिवर होतं, जे भगवंत आपल्याला सद्धम्म सांगतात, आधी कल्याण मध्य कल्याण अंत कल्याणकारक आहे, तो भगवंत सद्धम्म आहे. आणि मी त्या गाढवामध्ये बुद्धाचं पुत्र मी पाहिलं, बुद्ध पाहिले, म्हणून या लोकांनी आपले पाय धुतले.
आणि आपल्या अंगावर फुलं टाकले याची जाण आपण ठेवली पाहिजे. स्वतःच्या साडीनं आपले पाय पुसले. चाळीस चाळीस लोकांनी या ठिकाणी आम्हाला फलाहार दिलेला आहे, भोजन दिलेलं आहे. आमचे हे असतील खांडेकर बाबा दोन वाजता उठत जात पाणी गरम करायसाठी, घरी जाऊन आम्हाला हातच पाणी पाणी गरम करायला लागणार आहे. आणि आमचे त्यांचं नाव ढवळे का काय भाऊ आहेत, त्यांचं सुद्धा या, या ठिकाणी फार असं मोलाचं या ठिकाणी आम्हाला सेवा मिळालेली आहे. म्हणून मी या ठिकाणी सांगतो की हे शिबिराचं माध्यम बा-, बा-, बाबासाहेबांची संस्था आहे, भारतीय बौद्ध महासभा मातृसंस्था आहे आणि या मातृसंस्थेमध्ये आपल्याला काम करायचं आहे. बंधुजनो, याच ठिकाणी मी सांगतो की बाबासाहेब हे तळपता सूर्य आहेत, आग ओकणारे बाबासाहेब आहेत. त्यांनी स्वतःचे चार मुलं गमावलेले आहे, राजरत्न, गंगाधर, हिंदू. आणि आपण जर या बाबासाहेबाला त्या संस्थेला बेमान होत असेल तर अध-, अधोगतीच्या मार्गाने गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. म्हणून याची जाण आपण ठेवली या, या ठिकाणी ठेवली पाहिजे. आणि या गावकऱ्यांची आपली सेवा केली, पाय धुतले, पाय पुसले, अंगावर फुलं फेकले आणि या सर्व गावकऱ्यांची मी या ठिकाणी आभार मानतो. सांगण्याचं भरपूर आहे, पण आम्हाला पाचच मिनिटं दिले, माझ्या जास्त होऊ राहिलं आणि एवढंच मी या ठिकाणी थांबतो आणि पूजनीय भंत यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.